नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भाजप आमदार सुरेश धस यांनी आज महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांची भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांच्याकडे मंत्री धनंजय मुंडे यांच्या भेटीबाबत प्रश्न विचारण्यात आले. त्यावर त्यांनी मोठे खुलासे केले. सुरेश धस म्हणाले की भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी तीस दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांच्यासोबत माझी भेट झाली होती. ही भेट केवळ वीस मिनिटाची होती. मी लगेच तिथून निघालो. मात्र बावनकुळे यांनी चार तास बैठक झाल्याचं चुकीचे वक्तव्य केलं. ते तसे का बोलले हे त्यांनाच विचारा. धस यांनी स्पष्ट केले की धनंजय मुंडे मंत्रिमंडळ बैठकीस गैरहजर होता का याचं मला कल्पना नाही. मात्र मी त्याला केवळ आजारी असल्याचं माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलो होतो. तसेच बावनकुळे यांनी मला त्यांच्या घरी बोलावलं होतं म्हणून मी गेलो होतो. ही भेट रात्री साडेनऊ वाजता झाली. अशा वेळी कोणतीही गुप्त बैठक होऊ शकत नाही. धस यांनी पुढे सांगितले, मी फक्त तीस मिनिटात बाहेर पडलो. मात्र बावनकुळे यांनी साडेचार तास बैठक झाली हा शब्द कसा आणि का वापरला हे मला माहिती नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झालं. याबाबत विचारायचे असेल तर ते थेट बावनकुळे यांनाच विचारा. या संपूर्ण प्रकरणावर बोलताना सुरेश धस यांनी गंभीर आरोप करण्यात आले. बीड जिल्ह्यातील एका मोठ्या नेत्यांनी आणि काही लोकांचे हे सुनियोजित सुनियोजित षडयंत्र आहे. दोन्ही वेगवेगळ्या घटनेची सांगड घालून मला गावत जात आहे. मी याची शंभर टक्के तक्रार मुख्यमंत्र्यांकडे करणार असून लवकरच या बदनामी तर्फेची पर्दाफाश लवकरच करणार आहे, असं देखील धस यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.